Parbhani मधील Somnath Suryavwanshi मृत्यू प्रकरणामध्ये संभाजीनगर खंडपीठात सुनावणी होणार आहे. Somnath Suryavwanshi यांच्या आईनं दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होईल. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर युक्तिवाद करणार आहेत. दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. Parbhani मध्ये संविधान विटंबनेनंतर पोलिसांच्या मारहाणीत Somnath Suryavwanshi यांचा मृत्यू झाला होता. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी अक्षय मुंडे यांच्याकडून. अक्षय, नेमकं कधी ही सुनावणी होणार आहे आणि स्वतः आंबेडकर या संदर्भात आता सुनावणी करणार आहेत असंही कळतंय.
नक्कीच Parbhani येथे संविधानाची विटंबना झाल्यानंतर Somnath Suryavwanshi यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमध्येच झाल्याचा दावा करण्यात आलेला होता. त्यानंतर या प्रकरणात पोलिसांनी मारहाण केली नाही असे राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. आपल्या मुलाचा मृत्यू मारहाणीतच झाला आहे अशी याचिका सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठामध्ये दाखल केलेली होती. या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर स्वतः या याचिकेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि युक्तिवाद करणार आहेत. त्यामुळे आता या बहुचर्चित Somnath Suryavwanshi मृत्यू प्रकरणात पहिल्या सुनावणीमध्ये काय घडते हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.